आज इच्छुक असतात आम्ही त्याच्या लेखालाच करणार एकाला के केलं की नऊ लोक अपेक्षित दोन चांगले असतात ते सात जण सहा जण काय करतात भुजंग पडलाने पैसे घेतले उजंग पडलाचा पिट्टू केला उजन पडलाचा जवळचा केला भुजंग पडलाचा सोयरा केला हे साहजिक आहे का झाले काय विनायक राऊत पासून ज्यावेळेस राजेश सिंगला आपलं ऑफिस होत सुद्धा दगड मारलेत त्यावेळेस सुद्धा संपर्क करून शिव्या शिवाय दिल्यात पारकर साहेबांच्या सुद्धा वाद कधी होत नाही वाद विचाराचा व्हावा लक्षात ठेवा पक्षाचं नुकसान होत पक्षाचं नुकसान होत राहिलं ना अशा लोकांमुळे या लोकांना बजार केला आमचे निष्ठावंत आज काय परिस्थिती आमच्या निष्ठावंताची हे बंडू कधी गेला का कोणाच्या मोतीला कोणता शिवसेनेत कुठं नेल्यानंतर ने ने ग्रामीण भागातला याला माहिती काय बंडूला कोणा हे नरारी वाद कोणाच्या विरोधात निवडून आले जिल्हा परिषदेला माहिती त्याला त्याला माहिती साब्रामंडे कोणाच्या विरोधात निवडून आला कधी त्यांनी जिल्हा परिषदेचा प्रचार केला काय माहितच सत्तल कसे होते कोणाचा प्रचार केला निवडणुका कसं झाल्या कदम सांगाल मी भारवा पासून चौहानपासून वसमत पासून सांगालो देखरेख सांग असंडून काय काम केलं कोणाचं कधी पक्षाचं काम केलं भंडू ना के पक्षाच्या जीवावर पैसा कमी आज करोडपती झाले दहा पिढ्या बसून खातात आणि आमचे निष्ठावन आज त्यांच्या घरची परिस्थिती काय कधी कोणी आमचा निष्ठावन एखादा शिवसैनिक मेला तर कधी मोतीला गेला काय लागलंय काय लाग परिस्थिती होती काय परिस्थिती होती आज काय किती एकर जमिनी झाल्यात कसे कसे बंगले झालेत शूटिंग न्यात बंगल्यामध्ये शूटिंग कुणाच्या शिव फक्त या तीन अक्षर चार अक्षर फक्त शिवसेना आणि शिवसेना नसती तर बंडूची परिस्थिती काय राहिली असती हॅलो वैयक्तिक पत्रकार म्हणून तू साक्षदारस शिवसेनेमध्ये काम केलास काय परिस्थिती आपल्याला माहिती आहे काय कुठं गेले तर आज आपल्याला माहितीये कोणा बोला कोणा बोला अरे जे निष्ठावंत आहेत ना जशाला तसं ते ऐकोबा काय बदल झाला याच्यात कधी बसून आहे काय आज चार चाकी चार गाडी नाही हे निष्ठावंत आहेत हे प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल मध्ये फिरणारे हे नगरपालिकेला वाडा वाडा फिरणारे हे यांची परिस्थिती आज काय झाली त्यांनी काय काम केलं पुण्यामध्ये इकडे तिकडे जाऊन वरून पद घेता आणि पदावर पैसे कमी होता फक्त पैशासाठी विरोधी पक्षनेता पाहिजे होत गेलं ना विरोधी पक्षनेता किती दिवस तुमच्या गाडी पक्षासाठी फिरली किती दिवस पक्षात काम केलं तुम्ही आज ग्रामीण भागात जाऊन भगमनात चला की काय आमच्या शिवसेनेचे त्याची परिस्थिती काय आज ते गेल्यानंतर त्याच्या लेकराची परिस्थिती काय आज आम्ही जातो आज आम्ही मोताला जातो आम्हाला माहित आहे कोण आमचा कार्यकर्ता होता आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलाबाच्या लग्नाला सुद्धा आम्ही जातो आज त्याचा सुखदुखत आम्ही जातो यांना माहित नाही कोण काम केलं कधी ते काय काम केलं असतंय सुभाष वानखड्यांना केला आम्ही ज्यावर सांगितलं होतं हे काही विषय नाही करा माझ्या एक जिल्हा प्रमुख माझ्या शोभा एवढं करत नाही का माझ्या शुभर एवढं सुभाष वानखड्यामुळे प्रकाश भाऊ पर शिवसेना काल होते प्रकाश भाऊ ची शिवसेना काल होती आज आहे प्रकाश भाऊ हे बंडू खेडकरचे नाहीत प्रकाश खेडकर हे आमचे आहेत प्रकाश खेडकरांना आम्ही मोठं केलेलं आहे भंडू खेडकर स्वतःच्या घरचा झाला नाही ते शिवसेनेचा होते खेडकरांचा पैसे दिले ते दिले कार्यकर्ते ते त्यानं स्वतः मनोज यादव आहे आमचा ते बाहेर बसला होता थोरात साहेबांना सांगितलं की मला अजिबात भेटायचं नाही त्या पंडूत खेडकरला तर का भेटू देत नाही म्हणून मनोज यादव सोबत वांदे केली आणि मारामारी केली तुला जिल्हा प्रमुख पदावरून त्याला काढलं म्हणून त्याच्या त्याला झुंबाय लागले तू जिल्हा प्रमुख होतास तेव्हा काय काम केला आता जे नवीन जिल्हा प्रमुख केले भूजन पाटील असतील ज्योतिबादा असतील मी असेल आम्ही अनेक कार्यक्रम केले हुआ तेरा वादा केला खासदाराच्या ऑफिसवर गेला काढला सजालेले आम्ही पाच पाच वर्ष सजा बंड गुत्तेदारी करायची पैसे वसूल करायचे एवढं पाच लाखाचा बीएनसीला आमचा माहित नाही कधी पाच दहा लाखाचा बीएडसी ला माहित नाही कधी बीएडसीची चौकट नाही आम्ही जिल्हा लोकांचे काम करत राहिलो आम्ही पंचायत समितीचे काम राहिलो दवा आणि त्याच्या कामाच्या बांधकामाच्या बाहेर पुढे गेलं नाही आता आम्ही मार्केट कमिटीला निवडून आलो चौथी चौथी टर्म आहे आला का कधी प्रचाराला तेच बबन थोरातनं आम्हाला उमेदवारा दिल्या महाविकास आघाडीतून आम्ही निवडून आलो हिंगोलीचे खासदार असतील आस्पीकर साहेब त्यांच्या प्रचाराला होती त्यांच्यामुळंच आले ना शिफ्ट त्यांनी मेहनत घेतली नाही कसं निष्क्रिय आहे म्हणतात इतकं आता तुम्ही म्हणताय तर तुमच्याकडे अजून काही निष्ठावंत होते असतात नाही आता नित्य नाहीये अशाची तयारी होती किंवा त्यांचं ग्राउंड किंवा त्यांची पॉप्युलरिटी झाली होती की ते विधानसभेला येऊ शकत होते अशा उपचार का करतो नाशिक विधानसभेच्या व्याख्या काय करायला तुम्ही शहरामध्ये व्याख्या काय करायला निष्ठावन कोणाला म्हणतात हो आजपर्यंत शिवसेनेचा धनुष्यबा निशाणी मला भेटला आज ना ना नाही आजपर्यंत नाही जिल्हा परिषदला नाही भेटली अन्याय झाला तरी शिवसेना सोडली नाही की ते आख, ना विधानसभेला अन्याय झाला हे असे पळून जाणार निष्ठावंत नसतात ऐका पळून जाणार पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल ना पक्षश्रेष्ठी पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल पक्षश्रेषीच्या का नाही बघा ते पक्षश्रेषचा विषय आमचा विषय ना बबन थोराचा विषय उद्योजीचा विषय ते पक्षश्रेष्ठीचा विषय आणि पण ऐका ना आम्ही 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 पक्षाचे आम्ही आदेश मानणारे निष्ठावंत कोणला म्हणतात पक्षाचा जो आदेश मानतो त्याला निष्ठावंत म्हणतात जो उद्योग उद्याही उद्योगजींना एकही जागा जर नाही दिली तर आम्ही तर पक्ष सोडून जाणार नाहीत आम्ही पक्षातच काम करणार आहे सगळे निष्ठावंत निष्ठावंत नाही तो आमचा निर्णय नाही ते जिल्हा प्रमुखाचा हातचा निर्णय नाही ते आणि त्यावेळेस काय नाही त्यावेळेस हे जिल्हा प्रमुख होते त्यावेळेस हे जिल्हा प्रमुख होते पळून गेलेले आम्ही पण उत्तर म्हणून मागितली होते जिल्हा प्रमुखच होते का ना काय केलं त्यांच्या हातचा विषय असतो काय तो विषय असतो पक्षश्रेष्ठीचा उद्योजीचा विषय उद्या जर एकही जागा त्यांनी जिल्ह्यात नाही दिली तर आम्ही का पक्ष सोडून जाणार का

ऐका ना म्हणून बबन थरच थोडा सग खराब का हा विषय विषय याच्यासाठी बोलिल की याने जे वातावरण खराब करायलेत की बबन थोरात पैसे घेतल्याशिवाय पद देत नाहीत आम्ही तीन तीन जिल्हाप्रमुख मी डबल जिल्हा प्रमुख झालो त्यावेळेस मी चहा पाहिजील नाही आजही चहा पाहिजील नाही त्यावेळेसही मला माहित होतं मी जिल्हा प्रमुख होणार आहे मला बोलून सांगितलं मुंबईला या तुम्ही जिल्हा प्रमुख व्हावं लागतं यावेळेस सुद्धा हे साक्षी आहेत आम्हाला बोलून सांगितलं चहा पिनार त्या माणसाने कधी आम्हाला जेऊ घाल झेऊ तिथं जबाबदारी काय लागलेलं बोला आता हे उभं कशासाठी केलं यांना विचारा यांना विचारा की हे तुम्ही लिहिला प्रमुख कालू काही सांगायचा मतलब आहे की ना अफवा करायला येतं की आमच्या पक्षावर आधीच वेळ वाईट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या संपर्क हल्ला केला काय म्हणजे ते आमच्या पक्षावर हल्ला असतो आज लोकांना काय माहित असते

देण्यात आलं प्रमुख दावेदार हे असताना त्यांना तिकीट का देण्यात आलं ही गोष्ट कोणत्या पक्षात ही गोष्ट कोणत्या पक्षात काँग्रेस ही गोष्ट ही गोष्ट म्हणून म्हणतात ही गोष्ट प्रत्येक पक्षात होता आयार ते सांगितलं एवढा म्हणतो आमचा विषय नाही किंवा संपर्कपर्माचा विषय हा विषय

स्थानिक स्वराज्य संस्थेत त्या निवडणुकीत तुम्ही निष्ठावंतांनाच उमेदवारी देणार आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगरपालिका हे आम्ही निष्ठावंतांनाच उमेदवार महाविकास आघाडी जर झाली महाविकास आघाडीमध्ये सन्मानानं जर त्यांना आम्हाला सन्मान दिला शंभर टक्के आम्ही त्यांच्यासोबत आघाडी करणार पक्षाने आम्हाला जिल्हा प्रमुखांच्या बैठकीमध्ये सांगितलेला आहे एकच तिकीट दिलं तुम्हाला नाही नाही असं नाही महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये उद्धव साहेबांनी स्वतः जिल्हा लेव्हलवर शिवसेना भवनामध्ये जी बैठक घेतली त्या बैठकीत मी सांगितलेलं आहे की तुमच्या जिल्ह्याचे राजकीय समीकरण हे तुम्हाला माहित आहे त्या प्रकारे तुम्हाला महाविकास आघाडी कशाप्रकारे करता येईल तो अधिकार हो तुम्हाला त्यामुळे आज आम्ही महाविकास आघाडी करण्यावर या ठिकाणी ठाम आहोत परंतु त्यांनी पर सुद्धा सन्मानाने या ठिकाणी सर्वच व्यवस्थित झालं पाहिजे आता नाही आता नाही निवडणुका जेव्हा लागतील तेव्हा चर्चा होईल आज आणखी प्रारूप रचना झालेली आहे आणखी प्रभाग रचना झाली नाही तुम्हाला चिन्ह मिळालं नाही यावेळेस मिळण्या शक्यता न्याय व्यवस्थेला आमचा नशिबात काय लिहिलंय कोणाच्या काय सांगताय त्या रात्रच काय होऊ शकते

मला मेंबई आहे गेले अजूनही तुम्हाला आमच्या पदाधिकाऱ्याशी काय बोलायचं असेल तर तुम्ही बोला सगळे तालुका प्रमुख उपनिगा प्रमुख सेवक प्रमुख आहेत भेट झाली वाढदिवसानिमित्त दोन्ही पक्षाचे वाढणार नाही वाढणार नाही मुंबई महापालिका शंभर टक्के आमच्या परिस्थिती

जे जे आरोप केले त्यांच्यावर काय कार्य करणार सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी सन्मान्य जिल्हा प्रमुख सन्मान्य जिल्हा प्रमुख यांनी आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी विनंती केली आमच्या पक्षातर्फे आपण सर्वजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊ आणि मी तुमचं कौतुक करतो की खरोखर जे पोटामध्ये आहे ते प्रश्न विचारला आणि आमचे मित्र बालाजी असं करत होते आमचे भुजंग पाटील हायपर टेन्शन होऊन असं स्पोर्ट बोंबीचे नाही वस्तुस्थिती ते बोंबीच्या दिसून विमानपूर्वक उत्तरं देत होते हे आम्हाला वाटलं तुमच्या मनामध्ये जे जे आहे ते तुम्ही क्लिअर बोललात आणि तेवढ्याच ताकदीनं पोट तिडकीनं बेंबीच्या ध्येपा अशी वादळी पत्रकार परिषद म्हणजे समोरासमोर वन टू वन ही पहिली पत्रकार परिषद मी या दोन तीन वर्षांमध्ये बघायलो आणि इमानदारानं विचारलं आणि इमानदारानं उत्तर दिलं या पत्रकार परिषदे म्हटलं खास पैसे मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आम्हाला तुमच्यामुळं आम्ही आहोत हे आम्ही कबूल करतो का तर आज आमचे मायबाप फक्त पत्रकारांमुळे आम्ही टिकून आहोत नाहीतर आमचे उपट सुंबे आमची बेजती करायला ठरलेली त्याच्यामुळं केवळ आणि केवळ केवळ आणि केवळ फक्त आम्ही तुमच्याकडे बघून आज आमची काही जे काही ताकद या ठिकाणी उभी आहे त्याला बळ देण्याचं काम हे तुम्ही लोकशाही पद्धतीने कराल त्याबद्दल मी तुमचे आभार या ठिकाणी मनापासून मानतो आणि हे पदाधिकारी पूर्ण आम्ही इमानपूर्वक सांगतो मी आज उपजिल्हा प्रमुख आहे तालुका प्रमुख होतो दोन तीन ग्रम पंचायत समिती सदस्य होतो मी पक्षाच्या कोणत्याही माणसाला चहा सुद्धा पाजविला नाही चहा सुद्धा बबन थोरातला इमानपूर्वक सांगतो मी एक कप चहा माझ्यापोटी दोन लेटर एक कप चहा पाचवीला नाही त्या माणसाला आणि नेरुरकर साहेबांनी सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक दोन वर्षाखाली बोलली होती मातोश्रीला तिथं देवावर हात ठेवून विचार आमले पदाधिकारी जुने आहेत काही नवे आहेत तर कोण पैसे दिले का सगळ्या पदाधिकाऱ्यांना वन टू वन मध्ये घेऊन बोलली एकाने सांगितलं नाही पैसे दिले मुले हे निष्क्रिय थोतांड सविस्तर सांगले नाही कार्य शून्य माणसं आरोप करून सोन्यासारखा पक्ष इमानदाराचा पक्ष त्याच्यावर घालबोट लावत आहेत हे तुम्ही आम्हाला पदरात घ्या आमची वाचा तुम्ही फोडा आणि इमानदाराचं उद्या आम्हाला ठळक दिसलं पाहिजे एवढी विनंती करतो आणि नाश्ता पाणी करून चहा पाणी पिऊन पत्रकार तुमचे सर्वांचे आभार या ठिकाणी मनापासून मानतो आणि मी माझे दोन शब्द संपतो